बौद्ध धर्मीय आणि आंबेडकर अनुयायी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी. भदंत आर्यनाग हे 3 दिवसापासून ICUमध्ये ॲडमिट आहेत.
नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की भदंत आर्यनाग हे गेल्या 3 दिवसापासून शताब्दी हॉस्पिटल, मुंबई नाका या ठिकाणी ॲडमिट आहेत आणि ते अत्यंत गंभीर अशा अवस्थेमध्ये आहे. मी सर्व नाशिक येथील उपासक उपासिका यांना मी आवाहन करतो की ज्यांना ज्यांना भंते आर्यनाग यांना भेटण्यासाठी हॉस्पिटलला यायचं असेल, त्यांनी शताब्दी हॉस्पिटल, मुंबई नाका या ठिकाणी येऊन त्यांना भेटायचं आहे आणि ज्यांना ज्यांना त्यांना आर्थिक सहकार्य करायचं आहे, त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्यासोबत असलेले आयुष्यमान उपासक रवींद्र बागुल यांच्याशी संपर्क साधून त्यांना आर्थिक मदत करायची आहे. त्यांचा जो फोनपे नंबर आहे 9689988614, या नंबरवरती आपण त्यांना आर्थिक सहकार्य करून आपण पुण्याचा लाभ घेऊ शकता. आणि ज्यांना ज्यांना या ठिकाणी येऊन त्यांची भेट घ्यायची असेल, त्यांना बघायचं असेल, त्यांनी शताब्दी हॉस्पिटल, मुंबई नाका या ठिकाणी येऊन त्यांना बघायचं आहे.